कार्यसम्राट आमदार भास्करशेठ जाधव यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावे.
जो बुद्धीचा देव, शक्तीचा देव, युक्तीचा देव, त्याचबरोबर ताकदीचा देव, अशा पद्धतीच्या अनेक प्रकारानं ज्या हनुमंताची ओळख सांगितली जाते, परंतु त्याचबरोबर स्वामी भक्त देव म्हणून ज्या हनुमंताची आपण प्रशंसा करतो किंवा ओळख आहे, त्या हनुमंताची आज हनुमान जयंती आहे, त्याला मी विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवराय महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं एक समाज एक संघ अशा पद्धतीचा समाज एकता मनसे चषक 2025 या गुहागर विधानसभा क्षेत्र मर्यादित ज्या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू आहेत, त्या स्पर्धेचे आयोजक माझे तरुण सहकारी श्री प्रमोद गांधी, व्यासपीठावर उपस्थित असलेले पंचायत समितीचे माजी सभापती आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन श्री सुरेशजी सावंत, पंचायत समितीचे माजी सभापती श्री सुनील पवार, गुहागर तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष भगवानराव कदम, या गावचे सरपंच विजय तेलगडेजी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक साबीरभाई साल्लेजी, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरी जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि माझे अतिशय जवळचे मित्र श्री विनोद जानवळकर, या गावचे उपसरपंच आशिमभाई साले, त्याचबरोबर उपविभाग प्रमुख श्री पिंट्या संसारे, मामा शिर्के, सचिन जाधव, मुक्तारबाई ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच मान्यवर मंडळी, सर्व खेळाडू आणि उपस्थित प्रेक्षक बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, सध्या क्रिकेटचं वातावरण संपूर्ण जगभर आणि विशेष करून आपल्या हिंदुस्थानभर पसरलेलं आहे. IPLच्या स्पर्धा, या स्पर्धांनी उभ्या जगाचं लक्ष हे आपल्या देशाकडं कायम लागलेलं असतं आणि त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या IPLच्या स्पर्धा किंवा आपल्या क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं.
सध्या वेगवेगळ्या समाजांच्या स्पर्धा ह्या आता होत आहेत. काही दिवसापूर्वी मी त्या ठिकाणी मंगेश सोलकरांच्या गावामध्ये आलो होतो. तिथे कुणबी समाजाच्या वतीनं स्पर्धा होत्या, पालपेणे गावाच्या वतीनं स्पर्धा होत्या, पालपेणे कुंभार समाजाच्या वतीनं स्पर्धा होत्या. याच मैदानावर मी आलो होतो त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून बेलदार समाजाचे संघ इथं आले होते आणि बेलदार समाजाच्या वतीनं देखील स्पर्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्यापूर्वी तळी याच्या वतीनं तळी IPL म्हणून स्पर्धांचं इथं आयोजन केलं होतं. मराठा समाजानं स्पर्धांचं आयोजन केलं होतं. अशा वेगवेगळ्या समाजाच्या वतीनं या स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि समाजाच्या वतीनं ते स्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्या बऱ्याचशा स्पर्धांमध्ये ज्या समाजाच्या वतीनं या स्पर्धांचं आयोजन होतं त्या समाजाचे संघ, समाजातल्या तरुणांचे संघ, तरुण मुलांचे खेळाडूंचे संघ त्या त्या IPL त्या त्या स्पर्धांमधून खेळत असतात. परंतु मला विशेष करून प्रमोद गांधींना धन्यवाद दिले पाहिजेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी एक आगळा वेगळा असा हा उपक्रम जो आदर्श आहे, जो एक नाविन्यपूर्ण आहे, ज्याच्यामध्ये कल्पकता आहे, त्यांनी आपल्या पक्षातर्फे स्पर्धा भरवल्या, पण त्या स्पर्धांना त्यांनी नाव दिलं एक समाज आणि एक स्पर्धा, असंच ना काय, एक समाज आणि एक संघ, अशा प्रकारच्या स्पर्धा भरवून त्यांनी एक नवीन कल्पना सर्वांच्या समोर या ठिकाणी आणली आणि म्हणून मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. अशा प्रकारे त्यांनी सगळ्या समाजांना म्हणजे 12 समाजातल्या 12 संघांना संधी दिली, पण त्याचबरोबर संपूर्ण मतदारसंघामध्ये कोणा एका विशिष्ट समाजाच्या स्पर्धा न भरवता त्यांनी या मैदानामध्ये सर्व समाजाला संधी उपलब्ध करून दिली. हा उपक्रम अतिशय आगळा वेगळा आहे, कौतुकास्पद आहे आणि नाविन्यपूर्ण आहे आणि त्या स्पर्धांचं विनोद तुम्ही मला निमंत्रण दिलं. अशा प्रकारचं ज्या वेळेला एखादा नाविन्यपूर्ण उपक्रम असतो त्यावेळेला या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे की अशा प्रकारच्या उपक्रमाचं कौतुक करणं, तुम्हाला प्रोत्साहन देणं आणि चांगलं काम करता ते अधिक तुमच्याकडून हातून चांगलं व्हावं याकरता म्हणून तुम्हा सर्वांना वाटेल ते वेळेला प्रसंगी मदत करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून मी तुमचं या ठिकाणी कौतुक करण्याकरता आलो, तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता आलो. तुमच्या ह्या नाविन्यपूर्ण कल्पनेचं या ठिकाणी अनेकांनी अनुकरण करावं अशा प्रकारचं आव्हान करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. बांधवांनो, भगिनीनो, आज आपण अशा पद्धतीनं की शेवटी तुम्ही आम्ही सगळी महाराष्ट्रातली म्हणा, आपल्या मतदारसंघातली म्हणा, जिल्ह्यातली म्हणा, ही मराठी माणसं.